हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. तर नवीन दिवसांच्या नवीन ब्लॉगमध्ये मी रीना तुम्ही सर्वांची अगदी मनापासून स्वागत करते. तर गेले आहे रोज स्कूलमध्ये गेल्यानंतर बघू शकता किचनचे हाल असे राहतात आणि फक्त भाजी वगैरे मी एकाच वेळी बनवून घेते, कणिकसुद्धा मी एकाच वेळी मळून घेते. तर आता पोळ्या वगैरे बनवायच्या आहेत, तर भाजी तर पनीरची भाजी बनवून आहे, ही बनवून मी आमच्यासाठी आणि तिच्यासाठी टिफिनसाठी मी थोडीशी बनवली आहे. या साईडला बनवून ठेवली पनीरची भाजी. तर मी तिच्यासाठी अशा प्रकारची पनीरची भाजी बनवते, कारण की टिफिनमधून सांडायची वगैरे जास्त शक्यता राहत नाही, त्याच्यामुळे मग टिफिनवर मी सहसा तिला सुक्याच भाज्या बनवून देते. तर भाजी वगैरे बनवून आता पोळ्या बनवायच्या आहेत. तर सर्वात आधी ते गेल्यानंतर आता मी चाय वगैरे बनवून घेते, कारण की मी आणखीन चाय बनवायचीच आहे. तर मी चाय पिल्यानंतर पुन्हा पोळ्या जे टाकायच्या आहेत तर मी ते पोळ्या वगैरे टाकून घेते. तर ती गेल्यानंतर थोडा वेळ आता मी चाय वगैरे घेऊन घेते. चाय घेताना मी अर्धा तास मोबाईल वगैरे बघते, जेणेकरून सकाळी तो वेळ मिळत नाही. तर मी आता अर्धा तास तरी स्वतःला वेळ देते, मोबाईल वगैरे बघते, कारण की मग सकाळी उठल्या उठल्या किचनमध्ये तर त्यामुळे मोबाईल वगैरे बघायला वेळत नाही. तर माझ्याकडे एकच मोबाईल असताना तो व्हिडिओ मी शूट करू शकत नाही. तर तर मी ते चाय वगैरे बनवून घेते आणि तिच्यासाठी वेगळी भाजी म्हणजे स्पायसी वगैरे राहत नाही आमची भाजी, तर ठीक आहे तिलाही होते. पण आता झालं कसं टिफिनवर कसं सुक्या भाज्या, तर मी सुक्या भाज्या देत राहते. तर सकाळी किचनमध्ये असाच पसारा राहतो माझ्या. तर आता एक एक करता करता इथं चाय बनेपर्यंत मी आहे ना थोडंसं आवरावर करतो. तर प्लेटमध्ये तो तेल होतं, तर तेल मी त्या कॅनमध्ये काढून घेत आहे. जे काही तळलेलं तेल राहते मी ते वेगळ्या डब्यामध्ये ठेवते. जे आता पोळ्यासाठी मी तेल काढते म्हणून मी त्यामध्ये टाकलेलं आहे. तर सहसा मी तळलेलं जितकंही तेल राहते ते साईडला काढून ठेवते. तर तेल वगैरे मी टाकून ठेवलं. तर सर्व भाज्या आहेत, तर तिच्या टिफिनमध्ये थोडीफार भाजी वाचली आहे तर मी ते डब्यामध्ये काढून घेते. आणि इकडे चायसुद्धा बनवायला ठेवले. चाय बनेपर्यंत आपले हे सर्व भांडे तर कसं होते किचनमधला पसाराही कमी होणार आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं काढून घेऊया. तर हे भाजी काढली, नंतर पनीरचीसुद्धा भाजी मी एका भांड्यामध्ये ट्रान्सफर केली, जेणेकरून किचनमध्ये पसारा दिसणार नाही. आता भाज्या वगैरे बनवून झाल्या तर मी सर्व भाज्या छोट्या छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवते आणि पूर्ण मग क्लीन कर किचन क्लीन करते किंवा एकाच वेळी पूर्ण मी भांडे धुवून टाकते. त्याच्यामुळे मी सर्व भाज्या वगैरे साईडला काढून ठेवल्या आणि तोपर्यंत आपला चाय तर बनत आहे. तर चाय बनेपर्यंत माझ्या भाज्या वगैरे काढून दिल्या. चला तर मी आता चाय घेते. चाय घेत असताना मला अर्धा तास लागतो, कारण की तितकं सकाळी सकाळी उठल्यावर मी मोबाईलसुद्धा हाताळत नाही. तर आता वेळ आहे तर मोबाईल वगैरे बघून देते आणि मग टी व्हीवर छानपैकी गाणे वगैरे लावत आपले काम चालू असतात. तर इथे मी अद्रक वगैरे किसून टाकले आहे. तर चाय लगभग आता इथं बनत आहे आणि साईडला दूध वगैरे सुद्धा गरम झालं आहे. तर आता मी तो चाय वगैरे घेतल्यानंतर पुन्हा किचन तर पोळ्या वगैरे टाकायच्या होत्या. होते कसं तर चाय वगैरे पिऊन झाला अर्धा तास माझा मोबाईल लागते, म्हणजेच आठ वाजता गेले साडेआठ ते पावणे नऊ वाजेपर्यंत होते वेळ. नंतर मी पुन्हा किचनमध्ये येते, तर तिच्यापुरतं मी पोळ्या टाकून घेते, नंतर मग पोळ्या वगैरे बनवून घेते.
तर आता मी पूर्ण कणिकेच्या पोळ्या वगैरे बनवून घेते. कसं सकाळी घाई राहते त्याच्यामुळे मी तिचीसुद्धा भाजी बनवते. तर मसाला वगैरे एकच राहते, थोडं साईडला मी काढून ठेवते, तिची बनवून घेते, नंतरच मग मी आपले आमच्या दोघांचीसुद्धा बनवते. तर इतका वेळ लागत नाही, तसंच मग एकाच एकाचं केलं तर भरपूर वेळ होते, तेवढ्या बारा वाजेपर्यंत माझे सर्व कामं होतात. तर इथे मी आता पोळ्या वगैरे टाकून घेतल्या, लगेच मी किचन क्लीन करते. तर होता होताच मी किचन क्लीन करते. नंतर कधी कधी मागे पुढे होते, तर आधी कधी होते असं की मी किचन आधी साफ करून घेते, वटा वगैरे, नंतर मग भांडे करते किंवा कधी कधी भांडे वगैरे होतात, कारण की एखादी भाजी वगैरे बनवत असताना तर मी भांडे वगैरे घासते, असं होते. काय असं फिक्स टाईम नाही माझा की हेच करायचं आहे वेळेस, काही असं नाही आहे. तर आता मी की क्लीन करून घेत आहे. तर सिगडीसाठी मी हेच यूज करते, जेव्हा त्या भांड्यावर एखादी भाजी वगैरे किंवा दूध वगैरे पडेल तेव्हाच मी त्यांना घासते. तर सहसा मी अशानेच यूज करते. या बॉटलमध्ये तर मी शॅम्पूचंच पाणी करून यूज करते, स्मेलही छान येते त्या बर्नरची वगैरे आणि सिगडीचीसुद्धा स्मेल छान येते, तर मी हेच करते. आणि कॉटनच्या कपड्यासाठी मी अशी बास्केट कॅरी करते, म्हणजे ठेवायलाही छान होते आणि कपडेसुद्धा. तर मी कॉटनचे कपडे हेच जे कपडे आपण लावत नाही किंवा वेस्टेड कपडे आहेत, मी त्यांना छोटे छोटे कट करून घेते आणि तेच मी किचनसाठी यूज करते. कारण की वीस वीस तीस रुपयाचे नॅपकिन घेणं ही काही मला वाटत नाही की घ्यायला हवी, त्याच्यामुळे तेच कपडे मी यूज करते किचनसाठी. तर किचन पूर्ण क्लीन झालं आहे. तर जे जिथं जिथं जे भांडे असतात मी तिथे ते ठेवून देते. तर तो पेज जो खाली राहतो तिथं तो नेहमी भांडेच वगैरे राहतात जे स्वयंपाकाचे. तर मी अशा प्रकारे भांडे छोट्या छोट्यामध्ये पण राईस वगैरे माझा आधीच बनवून होता. तर मी तर प्लॅन्ट वगैरे ठेवून जितके भांडे साईडला मी ते ठेवून दिले आहे. तर आता सुरुवात करते भांडे घासायला, कारण की भांडेही भरपूर निघतात आणि एकच वेळा मी पूर्ण टोपलीही तीही माहत नाही, एवढे सारे भांडे निघतात सकाळचे, कारण की नाश्ता स्वयंपाक वगैरे सर्व एकाच वेळी झाल्यानंतर सर्व निघते. तर आता असं होतं आहे की रुची स्कूलचा वेळ वेळ असल्याने कधी कधी नाश्ता बनवते, पण असं नेहमीच नाही बनवत. तर इथं मी जे काही आहेत भांडे धुवायला काढले आहे ते सर्व भांडे मी वॉश करून घेते. भांडे गुंडे वॉश केल्यानंतर हा एरिया येतो साईडला, तर हा मी क्लीन करायचा ठेवला आहे, कारण की बरेच दिवस झाले हाही क्लीन केला नाही आहे. तर जवळपास याला झालं असेल पंधरा ते वीस दिवस झाले असेल मी क्लीन नाही केलं, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज हा क्लीन करून घेऊया. तर कामं लवकर आवरलं या क्लीन करायसाठी घेतलं, तर जितके तिथं भांडे होते मी ते साईडला पूर्ण काढून घेतले आणि छानपैकी ते घासून घेतलं, भिंती वगैरे सर्व जोपर्यंत सर्व घासून वगैरे क्लीन करून घेतलं. होते कसं की खिडकी नेहमी खुली राहते, त्याच्यामुळे ते डस्ट वगैरे येत राहते. आणि तो हे पूर्ण मी क्लीन केलं आहे. नंतर तर छानपैकी घासून वगैरे स्टाईल वगैरे होणार. आणि मेन म्हणजे आम्ही तिथला जो नळ आहे ना तो टोटली बंद केला आहे. आधी कसं तो चालू होता, तर मग कसं पाणी वगैरे गळत राहते आणि तिथं आपले भांडे ठेवलेले राहतात, त्याच्यामुळे कसं डागं वगैरे पडायची शक्यता होते. पण ते डागं आधी पडले होते, तर मी ते हार्पिकनी वगैरे खूप जास्त घासले आणि तेव्हा ते निघत गेले. एकाच वेळी नाही, दोन तीन वेळा मी घासले असेल ते ते तेव्हा डाग गेले. त्याच्यामुळे म्हटलं नको. तर फायनली आम्ही दादांना बोलावून तो नळच कायमचा बंद केला. तर तो भांडे वगैरे धुवायसाठी स्पेस छान होता, पण आता कसं बेसिंग असला आणि कोणी खाली तर भांडे धुत नाही, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे तर तो बंदच करूया. तो बंद केला त्याच्यापेक्षा तो असा क्लीन राहते. आणि तर आता हेच सिलेंडर तर आधी खालीच आहे, कारण की आणखीन वेळ आहे आम्हाला दोन ते अडीच महिन्यात ते सिलेंडर जाते, तरीही त्याला पंधरा वीस दिवस वेळ आहे. त्याच्यामुळे आम्ही आठ दिवस आधी सिलेंडर भरून घेतो, म्हणजे आधीच घरात भरून ठेवत नाही. तर सिलेंडरवरची कवर वगैरे छान होती, तेव्हा धु धुवायचं काही जरूरत नव्हती, त्यामुळे मी साफसूफ करून ठेवले. आधी पूर्ण क्लीन केल्यानंतर पंधरा एक मिनटं मी ते सुकू दिलं आहे आणि खाली जे पाणी पडलं ते छानपैकी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलं. आणि जितके भांडे मी तिथून काढले ते स्वच्छ क्लीन करून तिथंच जागेच्या जागेवर ठेवणार आहो, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मी बदल करणार नाही. तर हे मनी प्लांट वगैरे तिथंच राहते. आणि जे तिथं ते चाळी दिसत आहे तो नेहमी कसं ब्लॉक होत होता चेंबर वगैरे, त्याच्यामुळे कसं झालं तर मग ते आम्ही नाही का ओपनच ठेवला आहे आणि त्याच्यावर मी स्टाईल ठेवते जेणेकरून ते कवर व्हावं किंवा आतलं काहीही वर येऊ नये, त्याच्यामुळे मी स्टाईलनं ते अशा प्रकारे कवर करते. आणि टाकीमधले तांदूळ पुन्हा संपले तर टाकी काय धुतली नाही, टाकी मी साफसूफच करून ठेवली, कारण की नेहमी मी धुत राहते, त्याच्यामुळे काही एवढी मला शक्यता वाटली नाही धुवायची, त्यामुळे मी टाकी अशी धुतली आहे. या डब्यामध्ये चिप्स बनले आहे, भरून ठेवले आहे. तर पेपरही खराब झाला होता, म्हटलं चला झाकणीवरचा पेपर काढून पूर्ण पेपरसुद्धा चेंज केला. तर अशा प्रकारे मी चेंज करून पेपर तिथे तो डबा लावून ठेवला, म्हणजे जागा चेंज नाही केली, जिथलं तिथेच वस्तू ठेवल्या, थोडंसं मी क्लीन केलं आहे. तर अशा प्रकारे कसं राहते, मी एकाच वेळी पूर्ण किचनची साफसफाई करत नाही, हळूहळू करते. म्हणजे कसं होते, नेहमी करत राहणार आणि वेळही भरपूर जात नाही, तर मग अख्खा दिवस आपला किचनमध्ये जातो. त्यामुळे हे आलू कांद्याची टोपली आहे, हे पण मी साफ करून घेतली. यामध्ये सुद्धा नवीन पेपर वगैरे टाकून याला छानपैकी पुसून वगैरे मी त्या स्टँडवर, तिथं ते पिंक कलरचं स्टँड आहे, मी त्यावर ते ठेवत राहते. त्याच्यामध्ये पेपर वगैरे टाकून ठेवणार आहे. मेन म्हणजे कसं आता काय एवढं भाजीपालासुद्धा काही संपलाच आहे, आलू वगैरे संपले, कांदेही थोडेसे आहे, तर कांदे वगैरे साफ करून मी ते व्यवस्थित टोपलीमध्ये ठेवून टोपली त्याच्या जागेवर ठेवून दिली आहे. तर नेहमी नेहमी हात फिरवत राहते हर एक गोष्ट, म्हणजे इतका वेळ लागत नाही. तर तुम्ही जर बिलकुल कराल नाही आणि खूप दिवसांतर केलं त्याला भरपूर वेळ लागते. तर माझं असं हातच्या हात काम आहे, जेव्हा जितका किचनमधलं कोणतं ना कोणतं काम करत राहते, त्याच्यामुळे मला एवढा काही वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे ही टोपली मी इथं ठेवून देते साईडला. मग आता कणिक वगैरे ठेवायची जागासुद्धा इथंच आहे, त्याच्यामुळे जो टेबल यूज करते तो टेबल छानपैकी मी क्लीन वगैरे करते, कारण की त्याच्यावरसुद्धा खूप डस्ट झाली आहे. आणि कितीही आपण नेहमी तिथून फस पुसून घ्या, काहीही करा, पण होते कसं, खिडकी नेहमी ऊन राहते आणि मेन म्हणजे बाहेरही काम चालू, धूळ वगैरे डस्ट वगैरे कशी बसते तर काय कळतच नाही. नाहीतर माझं आहे नेहमी किचनमधून कामं करून झाल्यावर नेहमी कपडा सर्व भांड्यावरून पुसून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी टेबल ठेवते, जेणेकरून आधी कसं पाण्याचे डॉट वगैरे पडायचे, त्याच्यामुळे मी सर्वांखाली स्टँडच यूज करते. तर हे आमचं गव्हाच्या कणकीचा डबा आहे, ते यालाही छानपैकी पुसून घेतला, तर यालाही तिथं ठेवते. तर पुसून वगैरे म्हणजे इतकं खराब नाही, पण नेहमी हात पुरवताना तो राहते छान. पण म्हटलं चला आता सामान काढलं तर एक वेळा आपणही यांना पुसून घेऊया. तर आता इथे छोटा डबा आहे, त्याच्यामध्ये आमचं ज्वारीचं कणिक राहते. तर ज्वारीच्या कणिकेमध्ये मी उडदाची डाळ मिळून ही मी दळून आणते. तर हे मिक्स आहे, त्याच्यावर सुद्धा पेपर मी चेंज करून घेतले आहे. तर ज्वारी वगैरे असं एखाद्या वेळेसच आम्ही नेहमी नाही, पण रात्रीच्या वेळेस वगैरे बनवतो. तर त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, त्यालाही मी अशी पेपर वगैरे लावून नाही का तर ठेवते. आणि भांड्यासाठी मी अशी टोपली ठेवते आणि टोपलीवर मग भांड्याची टोपली ठेवते. होतं कसं, जे त्या टोपलीचं पाणी आहे ते टो टपमध्ये पडते, मग कसं की खालीसुद्धा जात नाही आणि कुठं डागं वगैरे सगळं पडायची काही शक्यता होत नाही. तर मी अशा प्रकारे टोपली वगैरे इथं ठेवते. तर हा माझा अशा प्रकारे मी छोट्याशा स्पेसमध्ये असे भरपूर सामान इथं मी लावून ठेवते आणि तो टोटली न नळ बंद करून ठेवले. आता जो काही पसारा झाला पेपर वगैरे सर्व ही डस्टबिनमध्ये टाकून घेते. आणि आज थोडंसं वातावरण बरं वाटत आहे, पण म्हटलं जितके पायदान आहेत तर ते मशीनला लावून घेऊया. तर मी जितके पायदान घेतले तर मशीनला लावून घेतले. तर सर्व किचनचं आवराआवर करायला मला सव्वा दहा दहा तर नेहमी वाजतातच, कारण की किचनमधून होतच नाही निघणं. आणि मला असं वाटते एक काम करायच्या वेळेस पूर्ण एक काम करायचं, नंतर दुसऱ्या कामाला हात लावायचं, नंतर अर्धे अर्धे कामं केलं ना मनही प्रसन्न राहत नाही किंवा आपल्याला असं वाटते हे केलं हे केलं म्हणजे पूर्ण एकही काम होत नाही. त्याच्यामुळे मी सर्वात वेळ आधी नाही का किचनचं करून घेते. तर इथं पोछ्यासाठी पाणीसुद्धा भरून घेते, त्यामध्ये लिक्विड वगैरे मी हा लिक्विड यूज करते. तर लिक्विड वगैरे टाकून झालं आहे. तर आता मी जाणार आहो बेडरूममध्ये. म्हणजे लगभग माझे किचनचे सर्वच कामं झाले आहेत. तर माझे किचनचे सारे कामं झाले. तर पोछा वगैरे घेतले हाती. इथून मनी प्लांट मी कट करत आहे. माझे कसं आहे, एक मनी प्लांट पासून मी बरेच मनी प्लांट केले आहेत. म्हणजे सर्व पोटमध्ये मी मनी प्लांट लावत गेले. तुम्ही ब्लॉग बघतच असाल, तुम्हाला दिसत असेल की मी सर्व रूममध्ये प्लांट लावत गेले ते ही एकाच मनी प्लांटपासून. तर आता ही तसंच करणार आहे. तर एक कप आहे तो तुटला, त्याची दांडी, तर मला तो फेकायची काही इच्छा झाली नाही आहे. तर बघू शकता कपही छान आहे, व्हाईट आहे, मोठा आहे. तसं जर आपण पॉट घ्यायला गेलो तीन तीस या चाळीस रुपयाला तर मिळतोच. त्याच्यापेक्षा म्हटलं ठीक आहे, विकत न घेतल्यापेक्षा ठीक आहे आपण याला यूज करूया. तर पॉट तर दिसायलाही छान वाटतो, व्हाईट आहे. त्याच्यामध्ये मी हे मनी प्लांट पाण्यामध्येच लावून घेतले आहे. तर हे आता बघत आहे कुठं ठेवायचं म्हणून. तर मी अशा प्रकारे तर मी कट वगैरे करून व्यवस्थित लावून ठेवले. आता याला बघूया कुठं ठेवायचं आहे म्हणून. तर हा सुद्धा एक कप आहे, तोही यूज करत नाही, त्यामध्ये सुद्धा मी मनी प्लांट टाकून ठेवली आहे. तर एक मनी प्लांट जर वाढला तर मी याला कट करत राहतो आणि दुसऱ्या ठिकाणी लावत राहतो. तर ह्या मला जागा इथं ठीक वाटली आहे, तर हा मनी प्लांट मी इथं लावला आहे. खूप छान दिसतो, पाण्यामध्ये सुद्धा मनी प्लांट छान ग्रो करतो. तर मी अशा प्रकारे इथं एक आणि इथं एक असे दोन मनी प्लांट छानपैकी लावून ठेवले आहे. तर लगभग किचनचे सर्व कामं झाले आहे. आता आलो आम्ही बेडरूममध्ये. लगभग आता वाजले सव्वा दहा. तर सव्वा दहा वाजता आम्ही बेडरूममध्ये एंट्री केली, कारण की सकाळपासून तो वेळ जातो ना, आठ वाजेपर्यंत तो तिच्यातच वेळ जातो. तिच्यानंतर आठच्या नंतर थोडा वेळ मी माझ्यासाठी काढते, नंतरच येतो किचनमधलं. किचनमधलं आवराआवर करायला भरपूर वेळ जातो. तर मग आता आलं बेडरूममध्ये. बेडरूममध्ये सव्वा दहा वाजता मी बेडरूममध्ये आली. तसं सर्वात आधी जे काही क तिचे युनिफॉर्मचे अँगर वगैरे होते ते मी साईडला काढून घेतले. बेडशीट छानपैकी मी क्लीन करून घेतली आहे. तर हे बेडशीट मागच्या वर्षी आम्ही सेलमधून घेतली आहे. तर ही सहाशेपर्यंत पडली असेल. खूप छान आहे, कॉटनची आहे. आता थोडासा कलर त्याचा जात आहे, पण तरी ठीकठाक आहे.
तर बेडशीट वगैरे लावून झाले. तर असं रनर हे नेहमीच माझ्या आमच्या रूममध्ये असं पडून राहते, कारण की ते सवय पडले नेहमी टाकायची, तर रात्री वगैरे ते नेहमी असंच राहते. तर ते सुद्धा मी आता उचलून वगैरे घेतली. आणि कपडे काय कपडे का बेडरूममध्ये टाकायचं कारण कारण की कालचं वातावरण काही बरं नव्हतं, खूप जास्त पाऊस होता, म्हणजे मुसळधारच पाऊस होता सकाळपासून. त्याच्यामुळे कपडे व्यवस्थित काही ड्राय क्लीन म्हणजे वाळलेच नाही आहे. ड्राय करून तर नेहमीच टाकते, पण वाळलेच नाही, त्याच्यामुळे ते रात्रीच्या वेळेस बेडरूममध्ये ठेवले, कारण की बेडरूममध्येच फॅन चालू राहतो. तर आता हा युनिफॉर्म वगैरे मी कालच धुतली, तर सर्वांची व्यवस्थित घड्या करून जागच्या जागी कपडे ठेवत आहे. तर हा तिचा टिफिन बॉक्स हा सुद्धा मी धु धुवून धुवून ठेवला आहे. धुवून ठेवण्याचं कारण म्हणजे तिच्याकडे दोन आहेत. एक म्हणजे कसं त्याच्यामध्ये थोडीशी भाजी वगैरे सांडली असेल तर स्मेल वगैरे येते, त्याच्यामुळे मला काही छान वाटत नाही, त्यामुळे मी टिफिनही दोन घेतली आहे. तो जर खराब झाला तर याला वॉश करून ठेवते. तर अशा प्रकारे तिच्याकडे, आणि मेन म्हणजे पावसाळ्यात लवकर वाढत नाही, त्याच्यामुळे दोन वस्तू असायलाच हवे. तर मी टिफिन वगैरे धुवून टाकली आहे. आणि रेनकोट काल खरंच बराचसा पाऊस होता चालू, त्याच्यामुळे तो रेनकोट लावून गेली आहे. तर बसमध्ये तिने हँग करून ठेवला असेल, तोही व्यवस्थित वाढला नाही, त्याच्यामुळे तोही मी वाढवायला टाकली. खाली जितके कपडे दिसत असाल खाली ठेवलेले ते किचनचे कापड आहे, तर तेही ओलेच होते, त्याच्यामुळे म्हटलं तेही बेडरूममध्येच वाढू घेऊया. आता हे सर्व कपडे मी घड्या वगैरे करून जागच्या जागी ठेवणार आहे. रेनकोटची तर जास्त जर आवश्यकता नाही, कधी कधीच पडते, त्याच्यामुळे मी याला घडी वगैरे करून जे त्यांना पाऊच आहे त्या पाऊचमध्ये मी ठेवून देते. म्हणजे वेळ जरी लागला कामाला तर काही हरकत नाही, पण कसं होते ना, जागच्या वस्तू जागेवर मिळाल्या तर बरं होते. म्हणून मी सर्व वस्तू व्यवस्थित जागेवर ठेवतो, म्हणजे आपल्याला कसं घाई किंवा ग असली तरी आपल्याला लगेच शोधता येतील अशा प्रकारे मी ते वस्तू ठेवतो. तर सर्व तिथं किचनचं आवर, बेडरूमचे जे काही असेल ना ते आवराआवर झाली आहे. आता हाती घेतला आहे झाडू, तर पूर्ण मी झाडू घेत आहे. सर्व रुमाला झाडू मारून झाला आहे. तर बेडरूमचं झाडू वगैरे मारून झाला तर मी लगेच घेणार आहे पोचा. तर पोछा वगैरे आता बेडरूमला पूर्णपणे पोछा मारते किंवा पूर्णच रूमला पोछा, मी हॉलला वगैरे पोछा मारून घेतला आहे, तर बेडरूमला वगैरे पोछा मारून घेते. तर अशा प्रकारे माझं राहते की एक एकच काम करते पुन्हा, कारण की होते कसं अर्धे अर्धे कामं झालं नाही का इकडंही आपलं व्यवस्थित काम होत नाही, त्याच्यामुळे ठीक आहे तर थोडं हळूहळू. तर मी आता घेतले आहे बेडरूमला पोछा मारून घेत आहे. पोछा मारून झाला आहे सर्व, आता घरचे माझे सर्व काम आवरून झाले आहे. तर इथं जे रनर होतं तर ते मी पोछा वगैरे मारले, रूम वगैरे छान वाढून झाले, तर इथं ते रनर पुन्हा मी टाकून ठेवला आहे. कसं राहते, एखाद्या गोष्टीची सवय राहील तर आपली ती सवय लवकर काही जात नाही. तसंच मा आणि हे टी व्ही युनिट जे काय आहे ते मी क्लीन करून घेते. जसंच सर्व काही, कारण की तर डस्ट वगैरे राहते, ते आपल्याला जर दिसले तर समोरच्या व्यक्तीला लवकर दिसून येते, त्याच्यामुळे मी सर्व हे क्लीन करते. तर अशा प्रकारे माझा हा रुटीन राहते, नेहमी माझ्या कामाचं असंच एक शेड्यूल बनलं आहे. तर चला मी ब्लॉग इथेच एंड करते, भेटूया आणखी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. चॅनलवर नवीन असेल आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून जे काही व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर बाय.